अहिल्याबाई ग्रुप आपण आता.
नमस्कार, आम्ही अहिल्याबाई होळकर ग्रुप, शिवाईनगर. आज आम्ही आमच्या नृत्यातून अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यकिर्दीचं एक थोडंसं सादरीकरण करणार आहोत. अहिल्याबाई हे धर्म लोकसेवाचे मूर्ती होते आणि समर्पणाचे मूर्ती होते. त्या घाबरल्या नाहीत कधी किंवा त्यांना धडधडले पण नाही. त्यांनी लोकांचं रक्षण केलं आणि रक्षण करताना त्यांनी लोक कारभारही सांभाळला. अशा या रणांगणीला आमचा मानाचा मुजरा आणि स्पेशल स्पेशल आभार परिषाताईचे की तुमच्यामुळे आम्हाला हे एवढे चांगल्या व्यक्तिमत्वाचं हे करता आलं. Thank you so much.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासीन मी तुला पूजिते. जय देवी मंगळा गौरी.
पार्वतीबाई, सुनबाईंना सांगा नाव घ्यायला.
हो हो, सांगते. सुनबाई, नाव घ्या ग.
गावात घर, घरासमोर अंगण, अंगणात मोठे प्रांगण, प्रांगणात तुळशी वृंदावन, तुळशी वृंदावनासमोर काढते रांगोळी, सुरेशरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या वेळी.
गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर, गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो शेजारनी नो या गया, आयानो या ग बायानो शेजारनी नो या गया. फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण, फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरलंय रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी, चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर, कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
किकीच पानबाई की सागर मासा सुसू, किकीच पानबाई की सागर मासा सुसू. आल्या ग बाई गुजरणी, कापूस घ्या हो पिंजूनी. किकीच पानबाई की सागर मासा सुसू.
लाट्या बाई लाट्या खेळूया. चला.
मी नाही, मी नाही.
काय हे दमते
कंटाळा आला बाई मला.
लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. फू बाई फू, सहा जणी फू, पिलाच्या झाडाखाली महादेवा तू. कृष्ण गुजरी हरी गुजरी, कुंडीवरचा हार माझा सात पदरी. काय सांगू माय, काय सांगू माय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय, कुंडीवरचा हार माझा नेलास की काय. हटुश पानबाई हटुश, मंगळागौर जाऊ आपण नटुश. हटुश पानबाई हटुश, फिरायला जाऊ आपण नटुश. हटुश पानबाई हटुश, हटुश पानबाई हटुश.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे.
फुगडी फू बाई लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. फुगडी फू लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. फुगडी फू लुगडी फू, मी नाही तू बाई मी नाही तू. निसर फुगडी घोडा फुगडी, फुगडीचा धिंगाणा, फुगडीचा धिंगाणा ग बाई पिंग्याचा पिंगाणा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्याने मला बोलवलं, दिस घालवलं पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक लाडकी होती सासरी, आली माहेरी पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा. गोड सासर गोड माहेर जोड संसारी पोरी पिंगा. पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
राणीसाहेब, राणीसाहेब, घात झाला, घात झाला. थांबा ग मैत्रिणीनो, थांबा. राणीसाहेब, आपल्यावर शत्रूंनी हल्ला केला आहे. ते मोठ्या संख्येने आपल्यावर चालून येत आहेत. राणीसाहेब, आपल्याला आता काहीतरी करायला लागेल. आपण खूप मोठ्या संकटात आहोत.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा. शंभो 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 शंभो. वो रानी है बहुज्ञानी है, जैसे के my Bhavani है. निर्मल निश्चल वो निर्मोही, वो शूर अहिल्याबाई है. वो रानी है बहुज्ञानी है, जैसे के my Bhavani है. निर्मल निश्चल वो निर्मोही, वो शूर अहिल्याबाई है. शंभो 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 शंभो.
सर जो उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा कहाँ पे बचेगा। बात बात पर है घात मौत की बिछी बिसात। उठा तो गिरेगा, गिरा तो चिरेगा, छिपा तो मिलेगा, मिला तो मारेगा। जाग जाग भाग भाग, बच सके तो बच ले आज। आंधी है ये जलजला है, पूरे जोर पर चला है, किसमें दम है जो लड़ा है, कौन रह सका खड़ा है। सबसे अटल सबसे प्रबल शस्त्र रचित रक्त चरित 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 रक्त चरित। सबसे अटल सबसे प्रबल शस्त्र रचित रक्त चरित रक्त चरित रक्त चरित रक्त चरित रक्त चरित।
अहिल्याबाई होळकर एक दैदिप्यमान व्यक्तिमत्व. त्यांच्या स्वतःचा कुंकवाचा आधार गेला तरी हताश न होता जनतेचा आधार बनल्या.
हमें देखनी है आजादी हर हाल में, हमें देखनी है, हमें देखनी है आजादी.
जाएगा नाम इस जुल्मत का, लहराएगा परचम मोहब्बत का। शहरों शहरों गाँव गाँव में हमें इश्क आबादी देखनी है, हमें सुबह आजादी देखनी है, हमें देखनी है आजादी हर हाल में, हमें देखनी है, हमें देखनी है आजादी.
अप्रतिम.
सुपर, खूप छान केलं. फक्त स्टेजच नाही वापरलं, पूर्ण ऑडिटोरियम वापरलं, बरोबर. दीपाली, पुढच्या वेळेला ना तुला स्पेशल परफॉर्मन्स करायचं आहे. बापरे बापरे, नाही, सुपर सुपर.